Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
संख कोतेवबोबलाद लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे संचलन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संख आणि कोतेवबोबलाद परिसरात शांतता व कायदा सुव्यवस्थेसाठी उमदी पोलीस आणि दिल्लीचे सी I S F तुकडीने सशस्त्र संचलन केले. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे आवाहन यावेळी जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी केले. मतदानाच्या दिवशी नागरिकांनी कोणताही संकोच न बाळगता तसेच कोणालाही न घाबरता मतदान करावे, असे आवाहन उमदी पोलीस ठाण्याचे प्रमुख संदीप शिंदे यांनी केले. तसेच गुन्हेगारावर वचक निर्माण व्हावा, तसेच मतदानाच्या दिवशी पोलीस यंत्रणा किती सज्ज आहे हे दर्शवण्यासाठी सशस्त्र संचलन केले. यावेळी जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल साळुंखे, C I S F assistant commander Ansar Hussain, उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, इन्स्पेक्टर मनीष कुमार, हिमांश वर्मा यांच्या उपस्थितीमध्ये उमदी पोलीस व दिल्लीचे सी I S F तुकडीने गावातील मुख्य चौकात पोलिसांनी सशस्त्र संचलन केले. त्यामुळे परिसरात कुतूहल निर्माण झाले होते.